राज्यातील नगरपालिका क्षेत्रात पहिल्यांदाच गडचिरोली शहरात वातानुकूलित मोबाईल सिनेमा थिएटर सुरू करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा व आमदार डॉक्टर मिलिंद नटोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन संपन्न झाला. जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी सांगितले की, गडचिरोली शहरासाठी हा मनोरंजन क्षेत्रातील एक ऐतिहासिक क्षण आहे. जिल्हा नियोजन विकास निधीतून या सिनेमागृहासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करून नगर परिषदेच्या माध्यमातून हे सिनेमागृह उभारण्यात आले आहे. या सिनेमागृहात पुढील टप्प्यात किड्स झोन, फूड कोर्ट आणि विविध सुविधा सुरू करण्यात येणार असून या सिनेमागृहाला मॉडेल सिनेमा थिएटर म्हणून विकसित केले जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. या उपक्रमामुळे गडचिरोलीसारख्या आदिवासी बहुल दुर्गम भागातील नागरिकांना दर्जेदार मनोरंजनाची सोय उपलब्ध होणार असून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात आणखी एक सकारात्मक पाऊल ठरणार आहे. नागरिकांनी या सुविधेचा लाभ घेण्याचे आवाहनही त्यांनी केले. हे सिनेमा थिएटर विशेष प्रकारच्या हवेने फुगलेल्या तंबूमध्ये तयार करण्यात आले असून त्यात वातानुकूलनाची सुविधा आहे. यामध्ये एकूण एकशे वीस प्रेक्षक बसण्याची व्यवस्था असून दररोज चार शो दाखवण्यात येणार आहेत. मिथुन मेश्राम, janshakti, चंद्रपूर.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.